नमस्कार, आज आपण एक वाटी मुगाच्या डाळीपासून एकदम मस्त असे पौष्टिक दोन प्रकारचे नाश्त्याचे पदार्थ बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एक वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून दोन तासासाठी पाण्यामध्ये भिजत घातली होती. मी इथं थोडीशी मोठी वाटी वापरली, तुम्ही छोट्यासुद्धा वा वाटीने माप घेऊ शकता. जर छोट्या वाटीत भरलं तर दीड वाटी होती, पण मी इथं मोठ्या वाटीने भरले, त्यामुळे एक वाटी ही मुगाची डाळ आहे. आणि मस्त अशी दोन तासात मस्त भिजलेली, तुम्ही बघू शकता, असं नखाने दाबून बघितली तर सहज तुटते. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे एका तासातसुद्धा ही डाळ मस्त अशी भिजते. तर आता याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर यातलं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि यातली अर्धी डाळ आता मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि अर्धी अशीच बाजूला ठेवायची आहे. त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एकदम याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक असं मी याला वाटून घेतलेले. आता लगेच मी इथं ताटामध्ये स्वच्छ चाळून गव्हाचं पीठ घेतलेले. त्या पिठामध्ये लगेच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छोटा अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. त्यानंतर एक छोटा चमचा तेल टाकून घ्यायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं हाताने. तर नीट मिक्स केल्यानंतर लगेच आपण वाटून घेतलेली डाळ याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि नीट असं याला मळून घ्यायचं आहे. आणि मळत असताना एक सोबत जास्त पाणी टाकायचं नाही, जर ज गरज लागली तरच पाणी टाकायचं आहे, कारण ह्या डाळीच्या पाण्यामध्येच व्यवस्थित हे पीठ मळून होतं. आता थोडंसं घट्ट वाटतंय तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं पाणी टाकून याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता गरज लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपल्या याचं जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही अशा पद्धतीने याचा गोळा तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे पीठ मी इथं मळून घेतले आणि हे पीठ जास्तही पातळ नाही किंवा जास्त अजिबात घट्ट मळायचं नाही आहे. अशा पद्धतीने याला मळून घेतलेलं, एकदम मीडियममध्ये याला मळून घ्यायचे, तुम्ही बघू शकताय. आता लगेचच आपण ह्या पिठाचे पराठे बनवायला सुरुवात करूया. तर पराठे बनवण्यासाठी मी एक चपाती चपातीच्या आकाराचा एक उंडा घेतलेला आहे. तर ह्या उंड्याला थोडंसं कोरडं पीठ लावायचं वरून आणि जसं आपण चपातीसाठी लाटून घेतो तसंच सुरुवातीला एकदम छोटेसे पुरीच्या आकारात लाटून घ्यायचे. त्यानंतर आतून तेल लावून घ्यायचे, जसं आपण चपाती लावतो सेम तशाच पद्धतीने मुडपून घ्यायचं, परत तेल लावून असं मुडपून घ्यायचे. त्यानंतर कोरड्या पिठामध्ये गोळा बुडून घ्यायचा आहे आणि कढीने लाटत याला पातळसर असं लाटून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं लाटताना कडेकडे जसं आपण चपाती लाटतो ना सेम तसंच लाटून घ्यायचं आहे आणि याला चपातीच्या आकारामध्येच आपले पराठे बनवून घ्यायचे. तुम्ही मोठे छोटे तुमच्या आवडीप्रमाणे याचा आकार करू शकता. तर कडेकडेने लाटत आपल्याला मस्त याचा पातळसर असा पराठा लाटून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आता मी याला पातळसर असा याचा पराठा लाटून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता लगेच हा पराठा आपण शेकून घेऊया.
आता पराठा शेकण्यासाठी मी इथं तवा गरम करून घेतलेला आहे आणि तवा गरम झाल्यानंतर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे खाली. त्यानंतर हा पराठा त्याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. आता एका बाजूने व्यवस्थित शेकल्यानंतर लगेचच याची बाजू आपल्याला पलटी करून घ्यायची आहे आणि दुसऱ्याही बाजूने थोडंसं नीट असा शेकून घ्यायचा आहे. तर बघू शकता पराठा असा फुगायला लागलेला आहे, खालच्या देखील बाजूने व्यवस्थित शेकलेला आहे. आता लगेच याला तेल लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा लावू शकता. तर इथं तेल लावून दोन्ही बाजूनी तेल व्यवस्थित लावून हा पराठा आपल्याला नीट असा खुसखुशीत होईपर्यंत मस्त असा शेकून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा टम्म फुगायला लागलेला आहे पराठा आणि मस्त असा छानसुद्धा दिसू राहिलेला आहे. तर अशाच पद्धतीने नीट असं आपल्याला दोन्ही बाजूनी याला मस्त शेकून घ्यायचं आहे. छान असा खुसखुशीत आपला पराठा बनवून तयार होतो आणि दिसायला पण बघू शकता किती छान असा दिसू राहिलेला आहे. आता हा पराठा मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान हा पराठा दिसू राहिलेला आहे. तुम्ही हा पराठा दह्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, टोमॅटो केचप केचपसोबत किंवा असाही खाऊ शकता, कारण आपण याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण घातलेलं आहे, त्यामुळे असाच नुसता खाल्ला तरीसुद्धा छान असा चविष्ट लागतो आणि बघताच तोंडाला पाणी एवढा छान हा झालेला आहे. आणि मुगाच्या डाळीपासून बनवलं त्यामुळे पचायला देखील एकदम छान हलका फुलका हा नाश्ता बनवून आपला तयार झालेला आहे. तर काही पराठे इथं अशा पद्धतीने मी तयार करून घेतलेले आणि बघू शकता किती छान असे तयार झालेले आहेत. तुम्हाला आवडले नक्की बनवून बघा. आता आपण दुसरी रेसिपी बघूयात. तर उरलेली जी अर्धी वाटी डाळ होती आपली उरलेली, तर ती डाळ परत मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर मी या ठिकाणी अर्धी डाळ काढून घेतली आणि अर्धी नंतर वाटणार आहे. तर ह्या डाळीमध्ये लगेचच सहा ते पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्यात. आता तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि याला झाकण लावून पाणी न घालता याला आपल्याला थोडंसं असं जाडसर वाटून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने पाणी अजिबात न घालता याला जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक अजिबात वाटायचं नाही आहे. अशा पद्धतीने थोडंसं हाताला जाड लागलं पाहिजे एवढं आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता लगेच याच्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा असा टाकून घ्यायचा आहे. लगेचच छोटा अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. लगेचच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लगेचच मी इथं भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे. तुम्ही याच्यामध्ये पालकसुद्धा टाकू शकता किंवा दुसरे एखादे भाजीसुद्धा काही टाकू शकता. आता कोथिंबीर टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित याला नीट असं मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. छान असं हातानेसुद्धा तुम्ही याला मिक्स करू शकता. एकदम छान एकदम चविष्ट असं आपल्या झटपट हे नाश्ते बनवून तयार होतात. तुम्हाला जर रेसिपी माझ्या आवडत असतील ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित याला मिक्स करून घेतले. मस्त आपलं हे बॅटर बी दिसू राहिले. आता लगेच याचे भजे बनवून घेऊया. तर भजे तळण्यासाठी लगेच इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला अगोदरच ठेवलं होतं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर लगेच आपल्या छोटे छोट्या आकारामध्ये, मीडियम आकारामध्ये भजे सोडून घ्यायचे. तर एका टायमाला जेवढे मावतील तेवढे इथं या तेलामध्ये भजे सोडून घ्यायचे. आणि भजे सोडल्यानंतर अजिबात त्याला चमच्याने हलवायचं नाही. भजे तळल्यानंतर आपोआप असे वरती येतात. तर बघू शकता मस्त असे वरती आलेले आहेत. आता याला चमच्याने हलवून घ्यायचे आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित हलवून सगळ्या बाजूने सारख्या कलरवरती हे भजे आपल्याला मस्त असे तळून घ्यायचे. मस्त मीडियम ते फास्ट गॅसवरती तळून घ्यायचे. मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत त्याला असं तळून घ्यायचे. तर तळत असताना सतत असा चमच्याने हलवत राहायचं आपल्याला. बघू शकता किती मस्त असा याचा कलर आलेला आहे आणि छान असे तळायला लागलेले आहेत. याचा कलरसुद्धा हलकासा बदललेला आहे. तर आणखी एखादा मिनटं आपण याला तळून घेऊया. मस्त असा कुरकुरीत झालेला आवाज पण छान असा कुरकुरीत येतोय. आता लगेच एखाद्या झाऱ्याने पूर्ण याचं तेल निथळून घ्यायचे अशा पद्धतीने. आता याचं पूर्ण तेल निथळून हे भजे आपल्याला एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि अशाच पद्धतीने उरलेल्या सगळ्या बॅटरचे आपल्याला असेच भजे बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथं मी सगळे भजे बनवून तयार केलेले आणि किती छान दिसू राहिलेले, एकदम मस्त आणि एकदम चविष्ट. वरून मस्त असे कुरकुरीत बनलेले आहेत आणि आतून मस्त असे खुसखुशीत बनवून तयार होतात. एकदम चविष्ट हे भजे आपले बनवून तयार होतात. बघू शकताय तुम्ही वरून किती मस्त असे कुरकुरीत झालेले, तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल. वरून इतके कुरकुरीत आणि आतून मस्त खुसखुशीत आणि चवीला तर इतके छान लागतात ना, एकदम सुंदर, एकदम अप्रतिम असे लागतात. एकदम झटपट तयार होतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील एवढे छान आपले पकोडे बनवून तयार झालेले आहेत. आता तुम्हाला एक तोडून दाखवते. बघू शकता आतून किती मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि कशी वाटली ना रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकामध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा नक्की करा. आणि अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असताना तर प्लीज सबस्क्राईब करा, प्लीज मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि तुम्ही नक्की लाईक करा. तुम्ही एक लाईक केल्यामुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे नक्की आवडली असेल रेसिपी तर एक लाईक नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.